महाराष्ट्रातील तमाम शेतकरी राजा व शेळीपालक मित्रांचं जनाई गोट फार्ममध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण प्रशिक्षणाबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, प्रशिक्षण घेऊन खरंच शेळीपालन सक्सेस होतं का? तर याविषयी थोडा आपण आज बोलूया. यशो महा यूट्यूबवर असं सांगितलं जातं, शेतकरी मित्र सांगतात की आमचं शेळीपालन फेल गेलं होतं, पण आम्ही प्रशिक्षण घेतलं आणि प्रशिक्षण घेतल्यामुळं आमचं शेळीपालन आता सक्सेस झालेलं आहे. तर हा मुद्दा घेऊन आपण आज बोलणार आहोत की खरंच प्रशिक्षण घेतल्यावर आपलं शेळीपालन सक्सेस होतं का? आता महाराष्ट्रातले कित्येक फार्म बंद पडलेले आहेत आणि बंद पडत आलेले आहेत. त्यापैकीच एक मी आहे की माझंही फार्म बंद पडायला आलेला आहे. तर मी पण प्रशिक्षण घेतलं आहे. तर प्रशिक्षण घेतल्यावरच सक्सेस होतं आणि प्रशिक्षण नाही घेतल्यावर सक्सेस होत नाही, असं काही जणांचं मत आहे. काही जण यशोगाथामध्ये असं सांगतात की आम्ही प्रशिक्षण घेतलं नाही म्हणून आमचं डबघाईला आलं, मग आमच्या शेळ्या मेल्या, मग आम्ही आजार उपचार केले नाहीत वेळेवर आणि मग ते आम्ही मग नंतर प्रशिक्षण घेतलं, मग आमचं आता एकदम व्यवस्थित चालू आहे आणि तुम्ही पण प्रशिक्षण घ्या आणि तुमचं शेळीपालन सक्सेस होईल, असं सांगतात सगळे शेतकरी बांधव आपले यशोगाथामध्ये. तर मला वाटलं आहे थोडंसं सगळ्या नवीन जे शेळीपालन करणार आहेत, जे प्रशिक्षण घेत आहेत, ज्यांनी घेतलेलं आहे, माझा अनुभव थोडा मी शेअर करावा म्हणून आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर माझ्या मते प्रशिक्षण घेऊन शेळीपालन सक्सेस होत नाही. कुणाचं काय मत असू शकतं, कुणाचं काय मत असू शकतं, पण माझं असं मत आहे की शेळीपालन फक्त प्रशिक्षण घेतल्यावरच सक्सेस होतं असं नाही. प्रशिक्षण घ्या. आपण 3-4 लाख 5 लाख गुंतवून शेळीपालन करणार आहे, आपण व्यवसाय करणार आहे, आपण आपलं त्याच्यामध्ये करिअर बनवणार आहे, तर 2000 3000 भरून प्रशिक्षण घ्यायला माझी काही हरकत नाही. मी तर म्हणतो 2 ठिकाणी घ्या, 3 ठिकाणी घ्या, 5-6 हजार जरी गेले तरी काय हरकत नाही. पण प्रशिक्षण घेत असताना तुम्ही काय करा, माझं नवीन होतकरू शेळीपालकांना किंवा जे करणार आहेत, जे करत आहेत त्यांना सांगणं आहे, किंवा जे माझ्यासारखे बंद पडायला आलेले आहेत त्यांना पण सांगणं आहे, प्रशिक्षण जरूर घ्या. पण तुम्ही काय करा, तुमच्या तालुक्यात, तुमच्या आजूबाजूला कुठं जर बंदिस्त शेळीपालनाचा फार्म असेल तर तिथं जाऊन भेटीगाठी घ्या, त्यांचं चारा नियोजन बघा, त्यांच्या शेतात जाऊन या, त्यांनी काय चारा लावलेला आहे, कोणत्या टायमाला कोणता चारा टाकतात, खुराक किती देतात, त्यांच्या शेळ्या सुदृढ आहेत का, त्यांचे पिल्ले आहेत का त्यांच्या शेडवर, हे सगळी त्यांच्याकडून माहिती जाणून घ्या. प्रशिक्षण तर घ्याच घ्या, पण ही सुद्धा माहिती घ्या आणि त्यांच्याशी त्यांना विचारा, बाबा मी 8 दिवस इथं आलं तर चालेल का? आपण आता शाळा शिकतो, शाळा शिकताना आपण शाळा कशासाठी शिकतो की आपल्याला ज्ञान भेटलं पाहिजे, आपण पुढं चालून आपल्याला नोकरी लागली पाहिजे, आपलं त्यात करिअर झालं पाहिजे, बुद्धिमत्ता वाढली पाहिजे. तसंच ते मग आपण जसा वेळ शिक्षणासाठी देतो तसं तुम्ही महिनाभर 15 दिवस शेतकऱ्यांच्या गोठ्यावर जा. तिथं जर मुक्कामाची सोय नसेल तर तुम्ही येऊन जाऊन करा. माझं एवढंच मत आहे की शेळी पालन जर करायचं असेल तर तुम्ही एक 7, 8, 10 शेडला फार्मवर जा, त्यांचं शेळी पालन बघा, त्यांच्याकडं कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत, कोणत्या जातीपासून ते शेळी पालन करतात, त्यांच्या शेळ्या एकदम तंदुरुस्त आहेत का, औषधं कोणची वापरतात, कोणतं जात, त्यांच्याशी बोलत राहा तुम्ही की 8-10 दिवस जाऊन त्यांच्यासंग काम करू लागा. ते शेळ्यांचे झालवट कधी करतात, मग ते शेळ्यांना बाहेर शेडच्या किती वेळ ठेवतात, डिवर्मिंग कसं करतात, त्यांची लसीकरणाची माहिती जाणून घ्या. आणि जेणेकरून माझ्यासारखे जे बंद पडायला आलेत त्यांच्या फार्मला पण व्हिजिट द्या की बाबा तुमचं कशामुळं बंद पडलं, काय झालं, कशामुळं बंद पडायला आलं आहे, किंवा काय तुम्ही चुका केल्या, किंवा तुम्ही कोणतं चारा नियोजन लावलं नाही, ही सुद्धा माहिती जर त्या शेतकऱ्याकडून 4, 5, 6, 8 शेतकऱ्यांच्या शेडवर जा, तुम्ही भेटीगाठी घ्या, त्यांचं चारा नियोजन महत्त्वाचा मुद्दा, चारा नियोजन बघा की त्यांनी कोणता कोणता चारा लावला आहे आणि आपल्या आपल्या भागानुसार बघा. आता तुम्ही मराठवाड्यात आहे, तुम्ही मराठवाड्यात जर गेले तर आपल्याला पाण्याची टंचाई आहे, मग त्यांनी त्या पाण्याच्या टंचाईवर मात करण्यासाठी कोणती कोणती झाडं लावलेत किंवा कोणता कोणता चारा त्यांनी उपलब्ध केलेला आहे शेळ्यांसाठी, हा पहा. आणि मग पश्चिम महाराष्ट्रात वेगळं येते, पश्चिम महाराष्ट्रात पाणी भरपूर आहे, एवढी काय पाणी टंचाई नाही, तर त्या भागात कोणता चारा लावलेला आहे, त्यांचं शेळीपालन कशामुळं सक्सेस आहे, हे पण आपल्याला प्रशिक्षणामध्ये काय शिकवलं जातं की शेळीला ही शेळी घ्या आणि तुम्ही 5 किलो चारा दिवसाला लागतो, एवढ्या एवढ्या वजनाची शेळी असेल तर एवढ्या एवढा चारा लागतो, हे प्रशिक्षणामध्ये सांगितलं जातं. प्रशिक्षणामध्ये अजून हे सांगितलं जातं लसीकरण कसं द्यायचं, हे अगदी तंतोतंत खरं आहे, एकदम मस्त सांगितलं जातं. लसीकरण करा, डिवर्मिंग करा, शेळ्याचे ह्या जाती घ्या, एवढ्या शेळ्यापासून सुरू करा, तुम्ही गोठ्याला खर्च करू नका, ही अत्यंत सखोल माहिती, चांगली माहिती सांगितली जाते. पण शेळीपालन करायचं जर असेल तर आपण लगेच प्रशिक्षण घेतलो आणि आपलं शेळीपालन सक्सेस झालं असं होणार नाही.
त्यासाठी तुम्हाला स्वतःची महत्त्वाची तुमची आवड, आवड झाल्यानंतर आवडीप्रमाणे तुम्ही शेळ्या जर तुमच्या मनाने जर खरेदी केल्या, ते कोणत्याही सांगतील शेळीपालक प्रशिक्षणामध्ये, ह्या शेळ्या घ्या, त्या शेळ्या घ्या, पण तुम्ही तुमच्या भागानुसार जर शेळ्या घेत गेलो, तुमच्या बाजारात विकणाऱ्या शेळ्या, भागामध्ये चालणाऱ्या शेळ्या जर घेतल्या तर, आणि आजूबाजूला तुमच्या शेड कोणत्या आहेत, त्यांच्या शेडवर कोणत्या शेळ्या आहेत, ते विकतात कसे, ते बाजारात नेऊन विकतात का, का त्यांच्या जागे शेडवरच व्यापारी येतो, हे पण माहिती घ्या. आणि मग शेळीपालन तुमचं 100% सक्सेस होणार. तुम्ही 8 दिवस, महिना, 2 महिने एखाद्या तिथं राहायची नसेल तर जाऊन करा रोज, पण तुम्ही एक खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही जर हे नसाल आणि यशोगाथा ऐकून किंवा प्रशिक्षण घेऊन जर शेळीपालन करत असाल तर गडबड असं मला वाटतंय. त्यामुळं तुम्ही प्रशिक्षण तर घ्या, जरूर घ्या, 2-3 ठिकाणी घ्या, मी म्हणत नाही की घेऊ नका, पण शेतकऱ्यांच्या शेडवर भेटीगाठी घ्या. आता मी कमीत कमी एक महाराष्ट्रातले 40-50 फार्मला भेटी देऊन आलेलो आहे मित्रांनो. बंद पडत आलेले पण 2-3 फार्म होते, त्यांना पण भेटी दिलेले आहेत आणि त्यांचं भारी एकदम शिखरावर आहे, यशाच्या शिखरावर आहे, त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आलेलो आहे. त्यांचं नियोजन एकदम अत्यंत फार चांगलं असतं. आणि तुमची स्वतःची आवड तर असेल तर तुम्ही प्रशिक्षण घ्या. तुम्ही प्रशिक्षण घेणार आणि गडी ठेवणार किंवा आईवडिलाला तिथंच आपण सांगणार तर ते शक्य नाही. प्रशिक्षण तुम्ही घेताय ना तर तुम्हीच त्याच्यात वेळ दिला पाहिजे शेळी पालनासाठी, तरच तो सक्सेस होईल. नाहीतर आता मी काय केलं, मी प्रशिक्षण घेतलं आणि आईवडिलांना करायला लावलो, फोनवर कुठवर सांगणार? शेळी एखादी अचानक आजारी पडली, फोनवर होत नाही. मग फोनवर जरी झालं तरी ते डॉक्टरला बोलवणं, डॉक्टरची अर्जंट येण्याची फी वाढणार. मग फी वाढली की आपण म्हणणार आहे अरे बापरे हे परवडत नाही, 1000 रुपये गेले, 500 गेले. मग असं महिन्यातून जर 10-12 व्हिजिट झाल्या तर 1000, 2-4 हजारचं नुकसान. मग आपण काय म्हणतो, शेळीपालन परवडत नाही. तर आपण स्वतः असणं गरजेचं आहे. आपण लसीकरण करणं किंवा आपल्याला प्रशिक्षणामध्ये सगळं सांगितलं जातं, एवढं खाद्य द्या, सुका चारा एवढा द्या, ओला चारा एवढा द्या, मग आपण पाणी स्वच्छ ठेवा, हे सगळं सांगितलं जातं. पण हे आपण दररोज कुठवर सांगणार? आईवडिलांना म्हणा किंवा गड्याला म्हणा, तुम्ही जर एखादा गडी जर ठेवला तर त्या गड्याला दररोज कुठवर सांगणार? तर तुम्ही प्रशिक्षण घेतले तर तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये उतरा, मग तुमचं शेळीपालन 100% सक्सेस होणार म्हणजे होणार.
आणि तुम्ही जर नुसता शेळी प्रशिक्षण घेतलं आणि शेळीपालन करून सक्सेस होते असं यशोगाथामध्ये तर सांगितलं जातं. मी भरपूर यशोगाथा पण बघतो आणि प्रॅक्टिकल मी शेडवर पण जाऊन आलेलो आहे. शेळीपालन शेडला पण भेट दिली आहे आणि माझा अनुभव एवढा आहे, मी गेल्यावर शेळ्याच्या शेडमधून हलतच नाही माझ्या. त्यामुळं मला एवढा अनुभव आहे. मी काय पुण्यात राहतो म्हणून पुण्यातच राहत नाही असं नाही, कायम गावी महिन्याला 15 दिवसाला चक्कर असते माझी. आणि मला आवड असल्यामुळं मी त्या शेडमध्येच राहतो. शेळ्यांचं कसं चालू आहे, काय चालू आहे, कोणती शेळी खराब आहे, कोणती चांगली आहे, कोणत्या शेळीला काय पाणी, हे मला बघितल्यावर समजतं शेळी की असं असं हिला झालेलं आहे. मी आईवडिलांना लगेच सांगतो, ही शेळी अशी झाली बरं का, हिला हे कमी आहे, तिला ती टाका, ही गाभण आहे बरं का, शेळी गाब गेलेली आहे. आईवडिलांना माहीत पण नसतं की ही गाब गेलेली आहे का नाही. एवढं म्हणजे शेळी बघितल्यावर मला थोडंफार समजतं. तर तो आवड असल्यावर हे सगळं होतं. तुम्ही स्वतः जर करत असाल तर 100% प्रशिक्षण घ्या, शेडला भेटी द्या, तुमचं 100% शेळीपालन सक्सेस होणार. एवढंच या प्रशिक्षणाबद्दल बोलायचं होतं. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.